विरोधी आहे. सर्वांनी आपला उजवा हात पुढे करा.
महानगरपालिकेत अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी घेतली दहशतवाद व हिंसाचार विरोधी शपथ.
आम्ही भारताचे नागरिक आपल्या देशाच्या अहिंसा व सहिष्णुतेच्या परंपरेविषयी दृढनिष्ठा बाळगून याद्वारे सर्व प्रकारच्या दहशतवादाचा व हिंसाचाराचा आमच्या सर्व शक्तीनिशी मुकाबला करण्याची गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करत आहोत.
महानगरपालिकेत दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिवसाच्या निमित्ताने दहशतवाद व हिंसाचार विरोधी शपथ घेण्यात आली. आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत ही शपथ घेण्यात आली. यावेळी अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत भोसे, सहाय्यक आयुक्त महादेव कावडे, सहाय्यक आयुक्त नकुल जकाते, सहाय्यक आयुक्त प्रशासकीय अधिकारी अशोक माणकापुरे, नगर सचिव चंद्रकांत आडके, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, विशेष कार्य अधिकारी पाणी पुरवठा सुनील पाटील यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्व मानवबंधू मध्ये शांती, सामाजिक एकोपा विरोधी आहे.
शपथ वाचन ज्योती सरवदे यांनी केली. सांगलीहून महेश कोर्ती.
सर्वांनी आपला उजवा हात पुढे करा. आम्ही भारताचे नागरिक आपल्या देशाच्या अहिंसा व सहिष्णुतेच्या परंपरेविषयी दृढनिष्ठा बाळगून याद्वारे सर्व प्रकारच्या दहशतवादाचा व हिंसाचाराचा आमच्या सर्व शक्तीनिशी मुकाबला करण्याची गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करत आहोत. आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्व मानवबंधू मध्ये शांती, सामाजिक एकोपा आणि सामंजस्य टिकवू.